Shri Swami Samarth सगळ्यांना. आमचा दिवाळीचा ब्लॉग बघण्यासाठी तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मी काहीतरी असा मेकअप केला आहे बघा. हे पहा, चांदबालीचे कानातले छान घातले असे चंद्रकोर छान आहेत ना. तर मी कशी दिसते मला व्हिडिओ सॉरी टेक्स्ट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्ही. आमचं पिल्लू बघा कसं दिसतंय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना का श्री स्वामी समर्थ. व्हेरी गुड बच्चा. चला तर दिवाळीची खूप घाई गडबड आहे आणि इथे मी रेडी झाली आहे. आमच्या आहो पण रेडी झालेत. पूजा मी मांडली इथे आणि आता माझ्या बच्चूला रेडी करते. तिची जरा हेअर करते, हेअरला जरा से शेप देते, कारण की तिचे हेअर्सला शेपच नाही आहे, म्हणून जरा ब्लो ड्राय करून घेते तिला आणि छान असा तिचा हेअरस्टाईल करते. तर इथं मी एकदम फास्टात फास्ट मूवमध्ये एकदम सिरियल टाईप तुम्हाला मी आज दाखवते. एकदम फास्ट स्लो मोशन सगळं मिक्स करून तुम्हाला मी तिचं हेअर कसे केले हे तुम्हाला दाखवते. मग ती पण एकदम हिरोईन टाईप पो पोज करते. टाणटाण. इथे बघा माझ्या बच्चूची हेअरस्टाईल रेडी आहे. तर जवळून दाखवते तुम्हाला आणि मला सांगा माझं बाळ कसं दिसतंय. तर तिला फ्रॉक पण खूप छान आला ना, मस्त मस्त दिसते, गोड गोड. तर सुंदर अशी तिची हेअरस्टाईल वगैरे केल्यानंतर तिला थोडीशी मी पावडर वगैरे लावते. इथं माझं बाळ पण ऑलरेडी मोठं बाळ रेडी आहे. आमची सगळ्यांची ऑलरेडी तयारी झाली आहे आणि आता लक्ष्मीपूजनाची वेळ झाली. अगोदर मी आमच्या घरातलं लक्ष्मीपूजन करून घेते, ते रेकॉर्ड करायचं विसरले मी, ते मी पुढे दाखवतेच. इथे बघा माझं बाळ आली दिवाळी ना आली दिवाळी, त्याच्या गाण्यावर तो जरा एक्सप्रेस होतोय. तो असा कॅमेरा समोर लाजतो, पण म्हणजे आपण त्याच्याकडे नाही बघितलं ना तो छान छान असं करत असतो पोजेस. तर इथं मी कॅमेरा जरा सेट करून घेते की कुठे कसा, थोडी घाई होती तर घाई घाई मी जरा सेट केला की पूर्ण कवर होतोय ना एरिया. मी दिसते ना, माझे सगळे फॅमिली मेंबर दिसत आहेत ना. फक्त इथं आमचे आहोच रेडी झाले नव्हते. आता घरातलं लक्ष्मीपूजन झाल्यानंतर माझी जी लक्ष्मी आहे, माझी माझं बाळ, माझी मुलगी, आता तिचं आणि माझ्या आहोंचं आणि माझ्या मोठ्या मुलाचं तिघांना मी औक्षण करून घरात घेणार आहे. माझ्या लक्ष्मीला मेन म्हणजे माझ्या बाळाला मी तिचं स्वागत करून घेणार आहे. तिचा जन्म पण ऐन संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळेतच झालेला आहे. तर चला तिचं स्वागत बघूया आम्ही कसं केलं लक्ष्मीपूजन.
हम्म?
हां, तो राईटवाला प्लॉट.
चला चल ताई,
हां,
मार.
चला.
ये. हां हां सोडून द्या तिला.
तशात चल
ये बाहेर ये
चल ये ये जय बाप्पा करा, जय बाप्पा करा.
ये ये जय बाप्पाकडे ये. जय बाप्पा कर. हां कर जय बाप्पा करा, जय बाप्पा करा, जय बाप्पा. नमस्कार कर खाली बसून, डोकं टेको. दादा ये, दादा डन कर.
धन करा, धन करा दादा, धन करा.
हां कर कर खाली बसून जाऊ, लोळणारे खाली, डोकं टेक नाही.
हा धन करा, धन करा. डोकं टेका, डोकं टेका.
हम्म
धन करा, धन करा.
हम्म बस, चला thank you. And लक्ष्मीपूजना दिवशी इथे पावसाने गोंधळच घातला होता, खूप पाऊस पडत होता. त्यातच मी आमच्या गाडीची पण गाडीचं पण मी ऑप्शन करून घेतलं आमच्या. हां, ती पण आमच्यासाठी एक लक्ष्मीच आहे म्हणून मी तिचंही ऑप्शन केलं. आता मी तुम्हाला पुढे दाखवते मी काढलेल्या रांगोळीची पावसाने काय दशा केली आहे. इथं त्याच्या अगोदर मी छान अशी गाडीला ऑप्शन करून घेते. हां, ही आम्ही गाडी आत्ताच घेतली आहे, जवळपास तिला फक्त वर्ष सव्वा वर्ष झालं आहे तिला. गेल्या आम्ही जन्माष्टमीला घेतली आहे. मला नेट ओवाळता सुद्धा येत नव्हतं कारण पावसाने सगळं चिक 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 झालेलं होतं. हे बघा आम्ही कसा ह्या दिवाळीला डेकोरेशन केलं होतं, तुम्हाला दाखवते कसं वाटतंय तुम्हाला डेकोरेशन. ही मी लाइटिंग ऑफलाईन घेतली आहे, त्याला काहीतरी मिरची असं काहीतरी बोलतात. हां, मला फक्त ती तीस रुपयाला मिळाली. तुम्हाला खोटं वाटेल पण खरं, मला ही लाइटिंग फक्त फक्त आणि फक्त तीस रुपयाला मिळाली. आणि जे ऑरेंज कलरची फुलं आहेत ती पण मी आमच्या मंडे मार्केटमधनं घेतली आहे. ते ऑफ सीझन आली होती विकायला, ह्या सीझनमध्ये नाही, दिवाळीच्या ऑफ सीझन होती. मला पन्नास रुपये जोडी मिळाली. इथं बघा माझ्या बाळाचा फ्रॉक कसं वाटतं, हा पण मी ऑनलाईनच घेतला आहे. इथं आमचे आहो उभे होते, पावसाचा आनंद घेत होते दिवाळीत. बघा बघा लिटरली पावसाने माझ्या काय हालत केली, दिवे पण जळत नव्हते ठीकठाक. असं छान मी फुलांची रांगोळी काढली ते पण इतका वारा आणि इतका पाऊस असल्यामुळे ते पण सगळे अस्तव्यस्त झाले. शूट घ्यायचा मला वेळच नाही मिळाला. वाटलं रे दिवाळीच्या दिवशीच पाऊस असे हाल काहीतरी करेल.
आणि हे बघा, मी असं छान छान फराळाचं बनवलं होतं आणि ही अशी पूजा इथे मांडलेली होती. हे बघा, लक्ष्मीपूजन असं होतं. काही चुकलं असेल तर घ्या सांभाळून, घरात कोणी मोठं नाही आहे सांगायला की अशी मांडावी पूजा, तशी मला जशी योग्य वाटेल अशीच मी पूजा मांडली आहे. फराळाचं या सगळ्यांनी दिवाळीचा फराळ करायला. तर चला, अशा छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया पुढच्या व्हिडिओत. तर चला, टाटा, बाय.